चंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
खत्म करो, खत्म करो,
वक्फ बोर्ड खत्म करो,
खत्म करो, खत्म करो,
वक्फ बोर्ड खत्म करो.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम. अरे जमीन आपल्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आपल्या हक्काची, शेतकऱ्यांना जमिनी, शेतकऱ्यांना जमिनी.
नाही कुणाच्या.
वक्फ बोर्डाच्या कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक नुकतंच संसदेत मांडण्यात आलंय. सदरच्या विधेयकामध्ये पूर्वीच्या विधेयकामध्ये असलेल्या अनेक चुकीच्या गोष्टी आणि पायंड्यांना बगल देत सुधारित कायदे करण्यात येणार आहेत. या सुधारित कायद्याला समर्थन देण्यासाठी भारतीय जनता पार्टी निफाड तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर सोमवारी समर्थन देण्यासाठी शेकडो कार्यकर्ते तहसील कार्यालयाच्या थेट समोर बसले होते. भाजपचे युवा नेते यतीन कदम, जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, ज्येष्ठ नेते बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात वक्फ बोर्डानं कशा प्रकारे पिळवणूक सुरू केली याबाबत अनेकांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना माहिती दिली, तर काही पीडित शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा यावेळी व्यक्त केल्या. यानंतर यतीन कदम यांच्या नेतृत्वाखाली सर्व भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार विशाल नाईकवाडे यांना निवेदन देऊन मागणी केली. काही करू नये, सदर विधेयक संमत झाल्यानंतरच याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी निफाड तालुक्यातील भाजप कार्यकर्ते व नोटिसा प्राप्त झाले झाले व नोटिसा प्राप्त झालेले शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Niphad.
Bharatiya Janata party Niphad तालुक्याच्या वतीने आपल्याला आम्ही नम्र असं निवेदन देतो की दोन हजार बावीस साली अध्यक्ष वक्फ बोर्ड नाशिक यांनी निफाड तहसीलला जे काही पत्र दिलेलं आहे आणि सतराशे एकर जमिनीवर जो काही त्यांनी त्यांचा अधिकार त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, त्याच्यावर नाव लावून ताबा मिळवण्याची जी काही मागणी त्यांनी केलेली आहे ती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे का वक्फ दुरुस्ती जे विधेयक आहे दोन हजार चोवीस ते केंद्रीय मंत्रिमंडळ माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली मांडत असून येत्या कदाचित हिवाळी अधिवेशनाला त्याला मंजुरी मिळणार आहे. तरी जोपर्यंत सदरचं विधेयक मंजूर होत नाही तोपर्यंत निफाड तालुक्यातल्या कुठल्याही जमिनीवर वक्फच्या त्या पत्रान्वये कुठलाही फेरफार तोपर्यंत झाला नाही पाहिजे, अन्यथा भारतीय जनता पार्टी त्याला उत्तर रस्त्यावर उतरून देईल.
सगळ्या गावांमध्ये ठराव करणार
आणि सगळ्या ग्रामपंचायतींचे ठराव देखील आपल्याला प्राप्त होतील.
भारत माता की
जमीन आपल्या हक्काची.